स्वर, टाळ आणि मृदंग एकरूप करून साधलेला नादब्रह्म म्हणजे भजन. बुद्धीचा विकास आणि दुःखाचा विसर पाडायला लावणारी शक्ती म्हणजे भजन. भजन नव्हे ओंगळवाणी नरकाय जाय चुकीना. बुवानी अतिशय सुंदर, म्हणजे प्रामाणिकपणे सांगतोय, नोटेशन बऱ्याच वर्षांनी मला सुंदर ऐकायला मिळालं आणि त्याचं श्रेय मी महेश परब यांना देतो, कारण बुवानी त्याच्यामध्ये 15 मात्रा फक्त ते नोटेशन म्हटलं, बाकी त्यांची व्हरायटी काय नाही त्याच्यामध्ये. पण महेश परब आणि ते त्यांच्या कोणते तिकडचे विवेक सावंत, अतिशय म्हणजे एवढंच म्हणजे सोपं नाही आहे ते ती पडंती वगैरे म्हणणं. पण आपल्या मराठी माणसाची वृत्ती कशी असते बघा, त्या पडंती म्हटल्यावर त्यांना 4 पैसे मिळाल्यावर दुसऱ्या मराठी माणसाला त्रास व्हायला लागला त्याचा. ही मराठी माणसाची वृत्ती आहे, म्हणून आपण मागे आहोत मित्रांनो. प्रत्येक भजनी बुवाला वाटतं की मला पैसा मिळाला पाहिजे, पण बुवा परफॉर्मन्स तुमच्यापेक्षा त्यावेळी त्यांचा चांगला झालेला. आणि महेश परब म्हटल्यावर मी त्यांचा जबरदस्त फॅन आहे, मी प्रामाणिकपणे सांगतो. लक्ष्मी आहे त्यांच्या हातामध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर ते आहेत बुवांकडे. सोनं करा बुवा, कलावंतांचा सन्मान करा. बाकी बुवांबद्दल काय थोडेसे केंडी करतात ते ह्यांका विशारद म्हणून सांगितले नाही, तू विशारद हो म्हणजे खोटा सांगितले नाही. पण खर्जा आज बुवानी एवढा सुंदर लावला ना, देवाशपथ सांगते, मिरगाक आमच्याकडे जी बेंडका आराडतात ना, असा खर्जा नसतो. खर्जा मी एकाच बुवाचा ऐकला, आमचे दीपक चव्हाण बुवा. खर्जा कसा असावा म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो, प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. बुवा वाव वाव ह्याका खर्जा नाही म्हणत. हे गाडीचं जर एक्सलेटर, मग गाडीचं आणि तुमचं काय संबंध नाही, सायकलने फिरणार आहे तो. आला खुळावलास की नाही, खुळावलेला माणूस असो हा हा हो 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 मैताक चाललो ते हा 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 हो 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 खुळावलेलो, गप बसायचा. हा उगाच हसाचा, कोण कपडेशिवाय फिरता. जरा सिरियसनेस ठेवा भजनामध्ये. काय आहे, भजनाचा खेळखंडोबा केलाय तुम्ही. भजन आज मी प्रामाणिक सांगतो आणि समादेवीला स्मरून सांगतो, भजनाच्या बाबतीत आम्ही त्यांच्या चरणाशी नतमस्तक आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्याच्या घडीला डबलबारी क्षेत्रामध्ये जर सुंदर भजन ऐकायचं कुणाचं असेल तर आमच्या विनोदजी चव्हाण बुवांचं. एकदा जोरदार त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. या रागातून त्या रागामध्ये कसं जायचं, कधी कधी त्याच्यात थूक लावतात तो विषय वेगळा, हा असा गुंडू सावंत बुवा आमचे सांगतात, आपलो काय विषय नाही.
पण ते तुमच्याकडे ती कला बुवा अप्रतिम. आणि पेटी वाजवण्याची जी कला आहे तुमची बुवा, देवा शपथ सांगतोय, तुमचा बघून बघून आम्ही शिकलो. देवा म्हणजे काय काय गोष्टी तुमचे चांगले आहेत, पण तोंडावर थोडासा आळो ठेवा. तोंड तुमचा गटार हा, असा काही बुवा सांगतो. हा बाबा, बाकी तुमच्या भजनात चव्हाण साहेब आज योगेश सामंत जे ढोलकी वाजवतात, म्हणजे तुम्हाला माहिती नसेल, आम्ही आज त्यांना म्हणजे महाराष्ट्रभर नाही पण कोकणामध्ये, मग थोडासा पश्चिम महाराष्ट्र आला त्याच्यामध्ये, महाबळेश्वर सारख्या ठिकाणी सगळेजण सांगतात की ढोलकीचा राजा सध्याच्या घडीला भजनी क्षेत्रामध्ये म्हणजे योगेश सामंत, आणि त्याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं असं तो नेहमी आम्हाला सांगतो. एकदा जोरदार आमच्या चव्हाण माऊलींसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. आहे ते आहे. कैलासवासी काशीराम परबबुवा गजर कसे बांधावेत हे आमच्या काशीराम परबबुवांकडूनच शिकावं. त्याच्यामुळे ह्याच्यात काय हे नाही. भजनाच्या बाबतीत बुवा आम्ही तुमका खरोखर नतमस्तक असो. फक्त माका वाईट एका गोष्टीचा वाटला की हे सिंगल भजन ठेवलेला हा की डबल बारी हा. 1.25 तास बुवा तुम्ही घेतलात, 1.25 तास, आणि म्हणूनच तुम्ही नोटेशन विसरलात. म्हणजे प्रार्थना घेण्याच्या ऐवजी नोटेशन जे झालं घेत होता त्याचं कारण ते बुवा नियम सांगताय, रुपावलीपर्यंत नियम दिलेले आहेत. मग त्या नियमामध्ये असंही सांगितलेलं आहे की 40 मिनिटामध्ये पहिलं नोटेशन, प्रार्थना आणि रुपावली संपवा. सोयी मध्ये बोलू नका, नथिंग ॲप्शल अबाउट it, मध्येच बोलायचं नाही. तुमच्या सोयीप्रमाणे बुवा नियम असतात का? आणि लोके आणि गुंडू चुकला काय मग निषेध होतात त्यांचे, म्हणजे तुमका सगळा माफ. त्याच्यामुळे थोडंसं भान ठेवा. आज तुम्ही इथे गजरात पण थोडासा 1-1.5 तास काढाल, परत जिल्ह्यात जाऊन तुम्हाला मी सांगून ठेवतो, मी पहिली बारी करणार उद्या परवा महाबळेश्वरला, 2 तास गजर देणार नाही. मग नियम बनवणारे माझ्यावर काही ती कारवाई करू देत. हा, नियमात चालायचं माझ्याबरोबर. नियम ठरवले आहेत ना सगळ्यांच्या साक्षीनं, मग नियमात चालायचं. नाही तर आज जाहीर करा मी नियम पाळत नाही, मग काय तर मी बघते बाकीचं. बरोबर ना मंडळी? ह एकट्याचं भजन नाही, माका पण हाडलेलो. मग अशी आमच्या अंकिताचं पण भजन झाला ना, ते का सिंगल भजन म्हणतात. तुम्ही जर 1-1.5 तास चारखांड लावशा नोटेशनच्या अगोदर तर मी खपून घेणार नाही, नाही तर तशी माका परवानगी द्यावा. मग बघूया आता तुमका गजर मी देतोय काय. माका पण ऑर्केस्ट्राचो बुवा म्हणून तुम्ही सिंधुदुर्गातल्या बुवानी हिनवलास आतापर्यंत, आणि आता मी ऑर्केस्ट्रा बंद केले तर तुम्ही चालू केलास. सोयीप्रमाणे राजकारण करतास. घाबरलो हा, घाबरलो. होय चालू करतो. होय काय करू आता मी? हा होय वर येवा, बसा येवा, खुर्ची देव.
देवाला. हो, तुमच्यासारखे जेव्हा पैसे नाही, हा तुमच्यासारखे जेव्हा भजनांका येतच नाही, ही आमची पोचपावती, हा लक्षात ठेवा. हा जरा वाईट बोलतोय नाही तर ते म्हणते भियालो. हा भिया, माझी तब्येत बघा, मी माझ्या नादात कोण लागत नाही. हा आता ह्या वाईट वाचतंय. हा सिंधुदुर्ग रिक्षा संघटना जिल्ह्यात किंवा काही लोक जातात, तो अभिमान बुवा तुम्हाला झालाय, चार स्वर चाळवायला येतात त्याचा. इथे एक सांगतो मी प्रामाणिकपणे, जो जो कलावंत आहे ना त्याला कमी जास्त का प्रमाणात असे ना गर्व हा असतोच. मला माझ्या आवाजाचा गर्व आहे, तुम्हाला ते पेटीचे स्वर चाळवतात त्याचा गर्व हा. गर्वाशिवाय कोण नाही, लक्षात ठेवा. मी असे दोनच कलावंत बघितले, बाकीच्या पकवाजवादकांना राग येईल. आमचा एक रुपेश परब आणि आमचा विराज वावकर. बघा तुम्ही साधं राहणीमान एकदम कोणाच्या कधी त्यांच्याकडे मोठेपणाचो बडाच्या ह्याचा अर्थ बाकीचे करतात असं माका म्हणायचं नाही, पण तुम्ही निरीक्षण मित्रांनो करा. मी थोडंसं स्ट्रेट फॉरवर्ड बोलतो म्हणून काही लोकांना त्याचं वाईट वाटतं, राग येतो, पण हे सत्य आहे, लक्षात ठेवा. एकदा रुपेशसाठी सर्व आणि विराजसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. विलास नो लॉस, मेलय काही श्रद्धांजली तयार करून ठेवणारे बुवा हे बघतोय कधी जातोय ते. 101 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे बैलगाडीवाले, नाव काय, माझं एकच सांगणं आहे माझ्या तरुण वर्गाला, वयस्कर लोकांना काही मी बोलणार नाही. तरुण वर्गाला या भजनाच्या माध्यमातून एकच सांगतो, प्रामाणिकपणे आपल्या आई वडिलांची सेवा करा मित्रांनो, आपल्या ग्रामदेवतेचं स्मरण करा आणि कुलदेवतेचं स्मरण करा. तुमचं आता एक उदाहरण सांगतो, हे शिवा भोसले साहेब हे एवढे आजारी होते, तुम्हाला या पंचक्रोशीला माहिती आहे. आणि मी याच स्टेजवरून सांगितलं होतं की मी जे आयुष्यभर पुण्य केलंय ते कुठेतरी फळाला येऊ दे आणि शिवा भोसले एकदा पुन्हा आपल्या जनमानसात येऊ देत. त्या समादेवीने ऐकलं आणि आज त्याच माणसाने इथं रिक्षा घेऊन ते प्रामाणिकपणे धंदा करतायत. ही त्या समादेवीची ताकद आहे, लक्षात ठेवा. एकदा जोरदार आमच्या शिवा भोसलेंसाठी टाळ्या वाजवा. राकेश डगरे यांच्याकडून हे 501 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. आणि योगेश सामंत यांच्यासाठी राकेश डगरे यांच्याकडून हे 501 रुपयांचं. बुवा पैसा हावऱ्यासारखा मागून घ्यायचा नसतो, पैसा आला पाहिजे, कारण तेवढा आपला परफॉर्मन्स पाहिजे. पण तुमच्या त्या दोन कलावंतांनी, महेश ते सुरुवातीचं नोटेशनचे जे ध्रुवपद वाजवलं ना महेशने, आणि तुम्ही जी कोरसने उचल त्याची घेतली, आमच्या मंडळीत जमणार नाही, देवा शपथ सांगतोय मी. त्यासाठी महेशला सलाम आणि तुमच्या कोरससाठी. पण मी त्याचा श्रेय कोरसला आणि पकवाज वादकाकच देतलोय, तिसऱ्याक नाही. खरा तर खरा, तिसऱ्यान काय म्हटल्यान रोपच गपरवलो, तिसऱ्याचा काही कामच नाही. आम्ही सांगतोय घराक आता गेलो तरी तुम्ही सगळा करू शकतास. चला, आपण लोकांक ब्रह्मज्ञान सांगून आपण कोरडं पाषाण व्हायचं नाही. बाकी बुवाबद्दल नाही, पहिला माहिती असतं तर लगीन नाही केलं असतं, एवढं बुवा चांगलं हा.
चेहऱ्याकडे बघा, 60 वर्ष पूर्ण झाली तसं वाटता. पेटी पण नवीन आणल्यानी आणल्यानी तर काय झाला, पेन्शन घरात चालू आहे, भावाचा पगार चालू आहे, त्याच्यामुळे काय आपला तसा नसता, आपला पेटाकच आहे ना व्हायच. हा तरच बोललोय त्याला, बाकी काय माझं आणि त्यांचं वाद नाही. मेरेवरचो बाबानो जवळचो माझो मित्र हा तो, दुसरो लांब लागलो लागलो, ह्यो जवळ येऊक लागलो. थोडे थोडे दिवस माझ्या वांगडा असतात. वाग रे आज झोपलो असाच असा नाही, त्याची माणसं इली आहेत. आरे ना रे ना, तेरे सुर और मेरे गीत, तेरे सुर और मेरे गीत, दोनों मिलकर बनेगी प्रेम, दोनों मिलकर बनेगी. आ तेरे सुर और मेरे गीत. कोरसला जरा लेवल आहे. गा. जय जय राम, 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 राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, जय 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 राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम, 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 जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी. आ रे ना रे ना, जिंदगी के सफर में गुजरी जाते हैं वो मकान. आ सावळे रामकृष्ण हरी. गोवर्धन गिरधारी मगरे सरे दा म ग म प. गोवर्धन गिरधारी मगरे सरे दा म ग म प. राजा राम ग म प ग म ग रे सा रे नि सा. राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम. जय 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 राम, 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 जय जय राम. राजा राम.